समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
पनवेल शहरातील रोहिदासवाड्यात पनवेल महापालिकेच्या वतीनं रस्त्यांची आणि बंद गटारे खुली करण्याची कामे सुरू असून या कामांची महापालिकेचे वरिष्ठ अभियंता राजेश कर्डिले यांनी गुरुवारी अधिकाऱ्यांसह पाहणी करून कामासंदर्भात आवश्यक त्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्यात. रोहिदासवाड्यातील रहिवाशांना पाण्याच्या दुर्गंधीचा, उघड्या गटारांचा आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या डासांचा सामना करावा लागत होता. तसेच यामुळे त्यांच्या आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण झाला होता. या संदर्भात रोहिदासवाड्यातील रहिवाशांनी माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्याशी संपर्क साधून ही समस्या मार्गी लावण्याची मागणी केली. त्यानुसार परेश ठाकूर यांनी महापालिकेशी संपर्क साधून हा पाठपुरावा केला होता. त्यानुसार महापालिकेच्या वतीनं रस्ता आणि बंद गटाराचं काम सुरू झालं असून या कामाची वरिष्ठ अभियंता राजेश कर्डिले यांनी कामाची पाहणी करून काम चांगल्या दर्जाचं करण्याच्या सूचना दिल्यात. दरम्यान रोहिदासवाड्यातील नागरिकांनीही या कामाबद्दल समाधान व्यक्त करून परेश ठाकूर यांचा पाठपुरावा केल्याबद्दल आभार मानले. यावेळी प्रवीण मोहोकर, यशवंत जाधव, रजनीश जाधव, तानाजी झुगे, संतोष जाधव, गजानन जाधव यांच्यासह महापालिकेचे कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.